Audio Jungle.
शहरातील सुप्रसिद्ध विघ्नहर्ता मल्टिप्लेक्स सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर यतीन वाघ सरांच्या कार्याची दखल घेत मानव अधिकाराचे जागतिक उपाध्यक्ष आदरणीय जोसेपान्ना मलबारी साहेब, औरंगाबादचे प्रख्यात क्राईम प्रेस रिपोर्टर श्रीमान अलीमदादा बेग साहेब, धुळे जिल्हा शिवसेनेचे उपाध्यक्ष किरण तात्या जोंधळे, धुळे मनपा शिक्षण मंडळाचे माजी सदस्य रामभाऊजी सोनवणे, भारतीय जनता पक्षाचे मागासवर्गीय विभागाचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप पानपाटील यांनी सदिच्छा भेट देऊन हॉस्पिटलची पाहणी करून सन्माननीय डॉक्टर यतीन वाघ सरांची भेट घेत त्यांच्या अहोरात्र अविस्मरणीय होत असलेल्या कार्यांचे गुणगान करीत या मान्यवरांनी हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली. उत्तर महाराष्ट्राला लाभलेले एक सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर म्हणून यतीन वाघ सरांची ख्याती निर्माण झाली असून खानदेशाला लाभलेली ही एक परमेश्वराची देण आहे, अशा शब्दात त्यांच्या कार्याचे कौतुकही केले व अशीच जनतेची अहोरात्र सेवा करत राहण्याची इच्छा या प्रसंगी मान्यवरांनी व्यक्त केली.
Audio Jungle.